संविधानाप्रमाणेच राज्य चाललं पाहिजे, त्याला उलथवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई करण्याकरताच विशेष जनसुरक्षा विधेयक आणलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते आज विधानभवन परिसरात पत्रकारांशी बोलत होते. या अंतर्गत केवळ नक्षलवादी, माओवादी चळवळीशी संबंधित संघटनांवर बंदी आणली जाईल. लोकशाही मानणाऱ्या संघटनांवर कोणतीही कारवाई केली जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. अशा प्रकारचं विधेयक यापूर्वी 4 राज्यांनी मंजूर केलंय. मात्र महाराष्ट्रात असा कायदा नसल्यानं तिथे बंदी असलेल्या सुमारे 6 संघटना आणि इतरही 60पेक्षा अधिक संघटना राजरोसपणे महाराष्ट्रातून सूत्र हलवत आहेत. यामुळे राष्ट्रीय हिताला बाधा येत आहे. याला चाप लावण्यासाठी हे विधेयक अतिशय महत्त्वाचं असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केलाय त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत, कारण आपल्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. त्यांच्यावर कारवाई करता आली पाहिजे याकरता हे विधेयक तयार करण्यात आलं. तशा आता 6 संघटना नजरेस आलेल्या आहेत की ज्या इतर राज्यांमध्ये बंदी आहे पण महाराष्ट्रातनं ऑपरेट करतायत आणि एकूण 64 संघटना अशा प्रकारच्या आहेत ज्या महाराष्ट्रात ऑपरेट करतायत.
हे विधेयक लोकशाही पद्धतीनं विधिमंडळ सदस्यांच्या सर्व शंकांचं निरसन करून आणलं गेलंय. यासाठी 28 सदस्यांची समिती नेमली होती. त्यात विरोधी पक्षांचे सदस्यही होते. समितीच्या अहवालावर आधारित हे विधेयक सादर करण्यात आलं, असं ते म्हणाले. शहरी नक्षलवादी चळवळींना चाप लावण्यासाठी आवश्यक महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर झालं आहे.